आली आली लका तुम्ही हाका मारी ती कोणाला? अरे आयो बाईला कुकुर मागे चाली.
तुमच्या घरी बाबा तू येतो मग आमच्या घरी मस्त बा जेवायला.
ज्ञानेश्वरी, गप ना.
मम्मी येते तुझ्या इथं.
हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. मी छाया, माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि पाहू शकता मस्त असं झाडाला आज लय छान असे फुलं आले. तर सकाळ सकाळी खूप छान वाटतं. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करू. तुळस पण खूप छान दिसते. लाईट टाकला मी, अजिबात दिसत नव्हतं, तर दारचा लाईट टाकला. <clears throat> चला आता आज ना पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, आमच्या गावात जत्रा आहे. तर चला तुमच्यासोबत आज पुरणपोळीचा स्वयंपाक शेअर करावं म्हटलं. तर सगळं आवरून झालं, आत्या घरी नाही तर म्हटलं चला आज आपण पटपट आवरू. आत्याला गावाला गेलेल्या आहेत तर एकटीलाच आवरायचं आहे, तर थोडंसं लवकरच उठले. तर मग चला तर पुरण टाकते सगळ्यात आधी. तर त्यासाठी डाळ स्वच्छ धुवून घेतली. अन्नामध्ये थोडीशी हळद तेल टाकते आणि डाळ आपल्याला शिजायला घालायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला भात पण टाकून घ्यायचा आहे. एका गॅसवर डाळ टाकली, एका गॅसवर भात पण टाकला. आणि पटपट स्वयंपाक बनवायचा असेल ना, 2 गॅस पटकन चालू करायचे. अजिबात तुम्हाला हे करायचं नाही की कवा होईल हे एका गॅसवरती, तर 2 गॅस चालू करायचे. अगदी झटपट स्वयंपाक होतो, एक जण असली तरी पण. तर आता डाळ भात शिजतो तोपर्यंत ना मी तिखट भाजून घेते. कटाच्या आमटीसाठी तिखट पहा मी मस्त इथे काढलेलं आहे. कटाच्या आमटीला मी जास्त काही घालत नाही. आणि तुम्हाला सांगते, येळणी असतं ना, तर ते येळणी एवढं टेस्टी असतं, त्यामुळे दुसरं काही घालायची जरूरत पडतच नाही. फक्त खोबरं भाजून घेते. खोबरं भाजलं ना थोडीशी जी हरभऱ्याची कच्ची डाळ असते ती भाजून घ्यायची. डाळ छान भाजून झाली की त्याचबरोबर मी दगडफूल घेतलेला आहे. आता खोबरं ताटामध्ये काढून घेते आणि डाळ छान भाजून घेते. आणि फूल पण याच्यातच टाकायचं, फूल आणि मिरच्या, हिरव्या मिरच्याची आमटी करायची आहे आज. तर मग म्हटलं चला हिरव्या मिरच्या पण खूप छान आहे, तर मग हिरव्या मिरच्याचीच आमटी करूया. आता आज गावामध्ये जत्रा आहे, तर पोतराज आई येते, तर त्यांना काय काय वाढत असते. इथे मी तुरीची डाळ, गहू घेतलेले आहे. तुरीची डाळ, गहू, तांदूळ नाही वाढत आमच्याकडे. लाल मिरच्या, मीठ आणि तेल अशा 5 वस्तू आईला वाढायच्या, म्हणजे घरामध्ये भरभराट राहते. आणि आपल्या घरामध्ये जे काय असतं, आमुषा पौर्णिमाला आम्ही अशी आमुषा वाढत असतो. त्या आजी काही येतच नाही, पहिल्याने येत होत्या, आता येत नाही. तर पोतराज आई येत असते, तर आम्ही वाढत असतो. चला तर आपण त्यांना वाढू, ते आलेले आहेत.
आली वाड्याला हात. आली आली लकतमी हाका मारी ती कोणला. अरे आयो बाईला कुकुर मागे चाली. अरे आयो बाईला लेड मागे लाली. कुकू लावतानी काढ, कुकू लावतानी वा ये इथे असं काढ. हा. पाय दोन हातात तुला कंपळ कुकू जन्माला जाऊन देईन मालकाची गादी चला माधरावजीला कमाय मला दिले एक हाताने बया देईन संतन हाताने लक्ष्मी धर्म धर्माच्या गतीन धर्म जीव आता संगती. आता तुला कळलं काय काय ते बरे काढतो मी बरोबर. आता इथून झालं लागलं ना म्हण इकडे ते
तो साऱ्याचं काढा.
मीठ मिरच्या बराच तेल तेल आता आता
वाटते.
डाळ गहू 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 गहू
गहू कोणाकडे ताट तुमच्याकडे वाटते.
त्याच्यातच आहे गहू.
ज्वारीचं आणि तांदूळाचं माहिती
पाहतून राहिलं
व्यापाऱ्याने काय दक्षिणा नाही दिला पण
दक्षिणा दक्षिणाच नाही कधी आता जत्रा जत्रा दक्षिणा
महिना.
आलं का?
तुमच्याकडे येतात का अशी जत्रा काढतात का? तुमच्याकडे आहेत का पोतराज? मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या गावामध्ये असे आखाडाच्या महिन्यामध्ये ना अशी जत्रा असते, तर पोतराज आई येते. पुढे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. तर इथे मी नैवेद्यासाठी कुरडई पापड पण लागतात, तर कुरडई पापड काढून घेते. कुरडई पापड काढून झाली की कटाची आमटी वगैरे होतच राहील. सगळा स्वयंपाक पटपट उरकलेला आहे, थोडाफार झालेलाच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पुरण पण छान शिजलेलं आहे. पुरण मी आता पाट्यावर वाटून परतून घेते. पूर्ण स्वयंपाक दाखवला तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, त्यामुळे शॉर्टकट दाखवते तुम्हाला, जे जे दाखवता येईल तसं तसं दाखवते. आणि तुम्ही म्हणता ताई पाट्यावर का पुरण वाटतात, तर पाट्यावरच वाटत असते मी, माझ्याकडे चाळणी पण नाही आणि अर्चनाकडे आहे तर आणत असते मी, पण मला काही त्याच्यावर जमतच नाही चाळणीवर पुरण वाटायला, तर त्यामुळे मी पाट्यावरच वाटत असते. पण पाट्यावर पटपट होतं, त्यामुळे मला नाही का पाट्यावरच आवडतं. तर चला आज आपण मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला.
पुरणपोळीचा स्वयंपाक कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि मी नाही का आधी ही नॉनस्टिकची कढई घेतली होती पुरण परतासाठी, पण ती थोडीशी हलकी आहे, तर पुरण सगळं खालीच लागायला लागलं. तर म्हटलं काय केलं, मग दुसरी कढई घेतली, ती जाड होती ती कढई. आणि जाड कढईतच कधी पण पुरण परतून घ्यायचं, म्हणजे पुरण परतत असताना आपल्याला का थोडीशी जाडच कढई घ्यायची. आता मी आमटी करते. चला आता आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. पोळी पण टम्म अशी फुगलेली आहे. पुरणाची पोळी म्हटलं की मस्त तूप लावून कोणाकोणाला आवडते, कोणाला गुळाण्यासोबत आवडते, तुम्हाला कशासोबत आवडते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. पहा आमच्या गावामध्ये मी पूजा घेऊन गेले, नैवेद्य घेऊन गेले. आईच्या सुवासनी होत्यात, आषाढ महिन्यात आम्ही घालत असतो. तर इथे मस्त छान अशी पूजा झालेली आहे. माझ्यासोबत गीता ताई पण होत्या. चला पहा माझी पूजा.
तुमच्या घरी जेवायला ती तू येतो मग आमच्या घरी मस्त बा जेवायला.
ज्ञानेश्वरी गप ना.
मग मी येते तुझ्या इथं.
चांगला झाला स्वयंपाक. काय जेवता आज लय पोटभर जेवण नाही. मुन्नी आली नाही, नाही का ग?
ती म्हणाली माझ्या मामीचीच जायचं.